नमस्कार मंडळी, TechTadka twenty four into सेवनमध्ये मी Priyanka Patil, तुमची टेक दोस्त. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, जी थेट संगीत क्षेत्राला धक्का देणार आहे. Spotify, हो, तेच आपलं आवडतं म्युझिक ॲप, यांनी आता थेट Sony, Universal, Warner सारख्या मोठ्या रेकॉर्ड लेबलसोबत हात मिळवणी केली आहे. कशासाठी? तर ए आयच्या मदतीने म्युझिक तयार करण्यासाठी, पण एका खास पद्धतीने. Spotify आता Responsible A I प्रोडक्ट्स आणणार आहे. म्हणजे काय, तर कॉपीराईटचं पूर्ण संरक्षण होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले कलाकार आणि गीतकार यांना केंद्रस्थानी ठेवलं जाईल. म्हणजे हे ए I tools वापरायचे की नाही याचा संपूर्ण अधिकार कलाकारांनाच असेल. म्हणजे विचार करा, आपल्या आवडत्या गाण्यांमध्ये ए आयचा वापर कसा होणार आणि तोही कलाकारांच्या संमतीने. महा Spotifyकडे A I D J आणि ए I prompts वापरून प्लेलिस्ट बनवणारे फीचर्स तर आधीपासूनच आहेत, पण आता ते एका लेव्हल पुढे जात आहेत. त्यांनी ए I music पॉलिसीमध्येही बदल केले आहेत, जेणेकरून स्पॅम आणि डुप्लिकेट कंटेंट कमी होईल. शोका. Spotify एक वेगळं ए I research lab आणि प्रॉडक्ट टीम सुद्धा तयार करत आहे. यामागचा उद्देश हाच आहे की ए आयचा वापर कलाकारांच्या इच्छेनुसार व्हावा. Spotify स्पष्टपणे म्हणतंय की संगीत उद्योगाने या क्षणी पुढाकार घेतला नाही तर ए आय नवीनता इतरत्र होईल, जिथे अधिकार, संमती किंवा भरपाई नसेल. म्हणजे कलाकारांचे हक्क महत्त्वाचे आहेत आणि Copyright आवश्यक आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. रॉका. एकंदरीत Spotify संगीतात मानवी कलेचं स्थान अबाधित ठेवत ए आयचा एक जबाबदार इकोसिस्टम तयार करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल उचलत आहे. भविष्यात ए I generated ट्रॅक्समध्ये वापरलेल्या संगीतासाठी कलाकारांना योग्य मोबदला मिळेल अशी अपेक्षा आहे. तर मंडळी, बघूया हे नवीन ए I features संगीताच्या जगात काय बदल घडवतात. तोपर्यंत TechTadka twenty four into seven बघत रहा.